तू ऐक ना तू बलो हॅलो हा कोण जी गुणरत्न बोलताय का हा बोलता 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 सर कोण बोलता सर नमस्कार हा वंदे मातरम सर वंदे महातरम तुम्ही मी पुण्यातून बोलतोय बोला ना सर हा तर आपण सर मी सहाजन जाधव बोलतोय साजन जाधव साजन जाधव बोला ना सर हम्म काय नाही सर आपण वकील आहेत कायदेतज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद महाजनचे भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप वगैरे बघा त्यांनी बघा कोणी जर मला नाही त्याचा दादा मी काढतो ते काही काही का, लागून गेलेले नाहीत प्रमोद महाजन साहेबात प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे मी सन्माननीय लोक नेते गोपीनाथजी मुंडे विचाराचे काय करतो आम्ही आम्ही सुद्धा लो, लोक नेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत मला फोन करायला वकील ऐ, वकील तुझ्या दिवशी पुणे तुझी गाडी मी फोडणार तू लायकीत राहा लात लाईकित राहा लायकित राह प्रकाश माझ्या नाच्यावरती आणि राजसाहेबांच्या वरती तुझी लायकी नाही तुझ्यासारखी अशी ऐक ना तू का नाही तू तू ऐक ना तू बिल्डिंगचा तो ऐक ऐक ना फोनचा कुत्र आहे तू